परशु कदम सर आज या ठिकाणी उपस्थित आहेत, ते दोन शब्द मांडणार आहेत, जरा ऐकूया त्यांना.
आई वाघजाई आणि आई रांबोळकरणी ज्यांनी नतमस्तक होतो. सालाबादप्रमाणची आजची डांगेवाडीतील आमच्या प्रकाशदादा गावकर यांच्या येथील पूजा आणि या पूजेनिमित्त या ठिकाणी उपस्थित आमचे परममित्र, ज्यांनी वकिली क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने सर्वसामान्यांची कामं करतात आणि एक चांगल्या पद्धतीची संस्था जी जिल्ह्यातच नव्हे अखंड महाराष्ट्रामध्ये काम करते अशी जिजाऊ संस्था आदरणीय सांबरे सरांची, ते या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी आलेले सर्वच व्यासपीठावरील सर्व मंडळी, आमचे प्रकाशदादा, आमचे सर्व तरुण सहकारी, आमचे सर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आपण सर्व बांधव. मांडवकर साहेब, आमचे प्रकाशदादा आहेत ना आणि त्यांचे सर्व सहकारी दरवर्षी एक नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवत असतात. त्यांची संकल्पना एक समाजाच्या समोर एक चांगल्या पद्धतीचा उद्देश कसा जाईल आणि समाज इतर सगळ्या भौतिकदृष्ट्या बघायला गेलात तर त्यातून एकजुटीने कशा राहील असा चांगला उपक्रम आणि चांगला उपदेश देण्याचे ते काम करत असतात. मी आई रांबोळकरणीला मनापासून हात जोडेन की या सर्व या मंडळाचे सदस्य असतील, अध्यक्ष असतील, इथले सर्व ग्रामस्थ असतील, या सर्वांना उदंड आयुष्य लाभो, त्या सर्वांना दीर्घायुष्य लाभो हीच विनंती करेन. आणि या ठिकाणी मला दरवर्षीप्रमाणे बोलावलात, माझा आदर सत्कार केलात, त्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करेन. धन्यवाद.
तर मंडळी क्षमा करा, आमच्या डॉक्टर पल्लवीताईंचा थोडासा परिचय या ठिकाणी चालू आहे. सो डॉक्टर पल्लवीताई या सध्या टाटा हॉस्पिटल मुंबई अशा अग्रगण्य हॉस्पिटलमध्ये काम करतात. त्यांचा स्वभाव शांत, अत्यंत मनमिळाऊ. पेशंटच्या बाबतीत कधी आम्ही फोन केला, मदत मागितली की लगेच रिप्लाय, कारण माणसं किती, त्यांचं काम किती बिझी असतं हे आपण सगळ्यांना माहिती आहे डॉक्टरांचं. पण पेशंट ॲडमिट करणं, योग्य मार्गदर्शन करणं, त्यामुळे आम्हाला त्या एकदम जवळच्या वाटतात. कॅन्सरग्रस्त रुग्णांना आधार देणं हे काम त्या निस्वार्थीपणे करतात. पेशंटना सुविधा देणं, काळजी घेणं ही एक अद्भुत कला त्यांना देवाने दिली आहे की काय असंही वाटतं. अशा ह्या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा परिचय करून देण्यासाठी मला मंडळाने या ठिकाणी संधी दिलेली आहे.
डेरवण हॉस्पिटलमध्ये काम करीत असताना खेडेगावात, म्हणजे आपल्या जवळच देवरुख इथे कुचांबे म्हणून गाव आहे, त्यांच्याजवळ हॉस्पिटलची सोय नाही आहे. अशा ठिकाणी त्या माहेरी असताना पेशंटची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांनी घरात हॉस्पिटल तयार करून पेशंटची शुश्रूषा केली आहे. एक कौतुकाची गोष्ट आहे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन ते पाहिले आहेत हॉस्पिटल. एकदम खेडेगावामध्ये आता जनरली आपण बघतो शेतकरी करणारी लोकं, शेती करणारी माणसं आहेत, ती शेताला जाणार, तिथे काम करणार, इकडे तिकडचं तिकडे काही करणार. या खेडेगावामध्ये असं काम करत असताना विंचूदंश, दंश, सर्पदंश अशासारख्या पेशंटना रात्रो उशिरासुद्धा त्यांनी उपचार केलेले आहेत. ही एक कौतुकाची गोष्ट या ठिकाणी मला मांडायची आहे. त्यांचे आईवडील त्यांच्यासाठी खंबीरपणे उभे राहून वैद्यकीय क्षेत्रामध्ये येण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. ही बाब खूप महत्त्वाची आहे. असे आईवडील सर्वांना लाभोत अशी मी या ठिकाणी प्रार्थना करतो आई देवी रांभोळकरणीच्या चरणी. आणि अशा या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वाचा परिचय करून देण्याची एक सुवर्णसंधी मला मिळालेली आहे. ही माणसं खूप मोठी आहेत बरं का, आपण सर्वसामान्य माणसं आहोत, ही खूप मोठी माणसं आहेत. अशी माणसं मिळणं दुर्मिळ असतात आणि म्हणून हाच जो सत्कार यथोचित सत्कार जो आम्ही म्हणतो मंडळाच्या उपक्रमातून, हा सत्कार व्हायला पाहिजे. ही माणसं समाजाच्या पडद्यामागचे सगळे कलाकार आहेत. डॉक्टरांना आम्हाला देव मानतो, ते देवासारखे आपल्यासमोर उभे असतात, पण त्याचं जो सत्कार आहे, सन्मान आहे, त्याच्यातल्या त्या देवपणासाठी आणि त्यांच्या सेवाव्रतासाठी. म्हणून या ठिकाणी मला मंडळाला सुद्धा एक हे द्यायचं आहे की त्यांना शुभेच्छा द्यायचं आहे, त्याचं अभिनंदन करायचं आहे की अशा प्रकारचा यथोचित गौरव या ठिकाणी होतोय, ही एक आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी मी त्यांचा परिचय देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. लगेच देतो, लगेच करायचं, लगेच करायचं.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित म्हणजे आता जे या कार्यक्रमानंतर बहुरंगी नमन होणार आहे, या कार्यक्रमासाठी आपल्या कार्यक्रमाला संगीत गायकी करण्यासाठी म्हणून इथे उपस्थित झालेल्या सुप्रिया तरण यांचा परिचय देताना मी असं सांगेन की यूट्यूबवरती त्यांच्या बऱ्याचशा व्हिडिओ आहेत त्यांच्या गाण्याच्या, म्हणजे त्यांनी जाखडी नमन यामध्ये आपली चांगल्या प्रकारे गायकी करून एक वेगळी छाप उमटवली आहे आणि त्यांच्या तुम्हाला यूट्यूबवरती त्यांचा गाण्याचा सर्व गाणी ऐकायला मिळतील. तसेच त्यांच्याबरोबर उपस्थित अर्जुन काळकर हे सुद्धा संगीत शिक्षक म्हणून ते कार्यरत आहेत, ते काम करत आहेत. लांजामध्येच ना, लांजामध्ये संगीत शिक्षक म्हणून ते कार्यरत आहेत. तर असे गायक, गायिका व संगीत शिक्षक आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांचंसुद्धा खूप मनापासून मी स्वागत करेन आणि आभार मानेन. त्यानंतर स्वप्नील रावणंग हे सुद्धा इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी शाब्दिक सुमनाने स्वागत करेन. यानंतर आपण ज्या कार्यक्रमासाठी म्हणजे जो कार्यक्रम ठेवला आहे, जो सत्कार सामाजिक कार्याचा, या सामाजिक कार्यामध्ये कार्य करणाऱ्या सगळ्या पाहुण्यांचा आपण इथे सत्कार करणार आहोत. तर आपण या सत्कार सोहळ्याला सुरुवात करूया. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जिजाऊ संस्थेचे रत्नागिरी विभागातील अध्यक्ष ॲडव्होकेट श्री महेंद्र मांडवकर सर यांचा आम्ही मंडळाच्या वतीने यथोचित सत्कार करू इच्छितो. मी आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष श्री सुनील सखाराम डांगे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन तसेच एक आमच्या मंडळाचे प्रतीक म्हणून त्यांना एक छोटंसं रोप म्हणजे त्यांना आपण एक वृक्ष देऊन एक त्यांचा यथोचित सत्कार करणार आहोत.